श्री स्वामी समर्थ. तर तुझे सर्व वाईट कर्म आज नष्ट होतील. स्वामी स्वतः तुझे कर्म आज त्यांच्या हाताने वाईट कर्म जे तुम्ही केलेले आहे ते स्वामी आज नष्ट करतील. पण तेव्हाच जेव्हा तू हा संदेश पूर्ण ऐकशील. पाहून संदेशाला दुर्लक्ष करू नको, कारण पुढे येणारे काही असे शब्द आहे ज्या तुझ्यासाठी, तुझ्या आयुष्यासाठी खूपच महत्त्वाचे ठरतील. म्हणून हा संदेश चुकूनही दुर्लक्ष करायची चुकी करू नको, कारण की हा संदेश आजचा साधा नाही आहे. स्वामी काय सांगतात, तुझे जे सर्व वाईट कर्म आहे ते आज सर्व नष्ट होतील. संदेशाचे पुढचे येणारे काही मिनटं हे तुझ्यासाठी खूपच चांगले ठरतील आणि भाग्याचे सुद्धा ठरतील. ह्या संदेशामध्ये असं काहीतरी आहे जे तुझ्या जीवनाला खूपच चांगला आकार देणार आहे. संदेश म्हणजे खूपच हा महत्त्वाचा आहे, जे तुझ्यासाठी खूपच मोठा ठरेल. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये काही नाही कमवलं तरी चालेल, पण कर्म मात्र नेहमी चांगलेच कर, कारण की हिशोब तुझ्या कर्मांचा होईल, कमाईचा नाही. म्हणून जीवनामध्ये नेहमी चांगले कर्म कर. कर्मामधूनच तुला चांगले फळ भेटतील आणि तुझ्या जीवनाचे चांगली सुरुवात होईल. तुझ्या विजयाची सुद्धा आज तारीख ठरलेली आहे. तुझ्या जीवनामधल्या सर्व काही अडचणी आज नाहीशा होतील. म्हणून हा संदेश एकट्यामध्ये ऐक आणि चांगला ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, कर्म चांगले केल्याने फळ आपल्याला चांगलं भेटणार, कारण तुझ्या कोणी हातातलं हिसकावू शकतं पण नशिबातलं नाही. म्हणून जे तुझ्या नशिबात लिहिलेलं आहे ते तुला भेटणारच, आणि जे तुझ्या नशिबात नाही ते तुला भेटणार नाही, कधीच नाही. त्याच्यासाठी तुला मेहनतच करावी लागेल, कारण की यशस्वी तेच होता जे बार बार हारता. कारण की जो व्यक्ती हारतो त्याला खरं जिंकण्याचा अनुभव असतो, त्याला खरं जिंकण्याची किंमत माहीत असते. जो वारंवार जिंकत असतो त्याला यशाची किंमत कधीही नसते. म्हणून जर का तू नेहमी नेहमी असफल होत असशील, याचा अर्थ तू विजयाच्या खूप जवळ आहे, तू खूपच विजयाच्या खूप जवळ आहे, म्हणजे तू आता यशस्वी होणार आहे. पण नुसता विचार करून कोणी यशस्वी होत नाही, त्याच्यासाठी मेहनतही खूप घ्यावी लागती. म्हणून जितकी तुझ्याकडनं मेहनत होईल तितकी तू मेहनत कर आणि तुझ्या जीवनाची यशस्वी होऊन दाखव. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.